नमस्कार, मी ओंकार बाजी. प्लीज मॅडम तुम्ही यूज करा. जवळपास 20 फुटाची मित्रांनो ही गॅलरी आहे. 20 फुटाच्या ह्या गॅलरीमध्ये प्लेटेड मॉस्किटो डोअर लावला आहे. येस मॅडम, तो पण तुम्ही पूर्ण एंडपर्यंत बंद करा. हा पूर्ण पूर्ण दरवाजा बंद होतो. आता पूर्ण उघडा काका दरवाजा. येस, प्लीज मॅडम तुम्ही यूज करा. प्लीज सर तुम्ही यूज करा. जसं आम्ही इकडे डबल डोअर केला तसाच इकडेही डबल डोअर केला. प्लीज मॅडम इकडे पण आपण यूज करूया. आपण जर इकडे बघितलात तर आता काका तो तुम्ही एंडपर्यंत न्या. मॅडम हा तुम्ही उघडा पूर्णपणे. येस, हा दरवाजा पूर्णपणे ह्या साईडला एंड होईल, तो दरवाजा पूर्णपणे त्या साईडला येईल. आता आपण हा बघू शकता, याच्यातून डास येणार नाही, इव्हन पाली येणार नाहीत, मासे येणार नाहीत, पण हवा येईल. मॅडमचा एवढा छान व्ह्यू आहे. पण रोज संध्याकाळी या छान व्ह्यूमधून प्रॉब्लेम एकच यायचा की डास यायचे, पाली यायच्या. आता ते काहीच नाही येणार. मॅडम आम्ही हे तुमच्याकडे हा जो सगळा डोअर बनवला आहे, आता इथं हा 20 फुटाचा बनवला आहे आणि बेडरूमच्या गॅलरीत आम्ही एल शेप पण एक डोअर बनवला आहे आणि त्याचबरोबर क्लॉथ ड्राईंग सिस्टीमची कपडे तुमचे स्टँड आमचे तीही मॅडमकडे लावली आहे. मॅडम हे आमचं काम, मटेरियल, सर्व्हिस तुम्हाला कशी वाटली?
खूपच छान, खूपच छान पद्धतीने काम केलेलं आहे ओंकार बाजींनी आणि we are thank you to you.
Yes, thank you so much. मॅडमनी हे आमचं इकॉनॉमिक आणि प्रीमियम अशा दोन मॅडमना मी मेश यूज केलेल्या आहेत. त्यातली मॅडमनी ही प्रीमियम मेश इथे यूज केलेली आहे. मॅडम आपण जे तुम्हाला इकॉनॉमिक आणि प्रीमियमचे दोन सॅम्पल दाखवले होते, आता हे तुम्ही प्रीमियम टेस्ट आणि हे प्रीमियम लावलं, तर हे प्रीमियम लावल्यानंतर काय तुम्हाला इफेक्ट जाणवतो का वेगळा?
हो, कारण ट्रान्सपरंट चांगलं व्यवस्थित दिसत आहे आणि क्वालिटी खूप छान आहे.
येस.